हॅलो स्टुडंट, SOFT-TECH कम्प्युटरच्या नवीन व्हिडिओमध्ये आपलं पुन्हा हार्दिक स्वागत आहे. आजचा जो व्हिडिओ आहे तो तुमच्या, माझ्या आणि सगळ्यांच्या खूप कामाचा आहे. म्हणजेच काय, जर तुम्हाला कुठे गव्हर्नमेंटचा जॉब करायचा असेल किंवा तुम्हाला प्रायव्हेट जॉब जर करायचा असेल तर गरजेचं आहे तुम्हाला कम्प्युटरमध्ये typing speed. कम्प्युटरचं नॉलेज तर सगळ्यांनाच असतं. वेगवेगळ्या प्रकारचे आपण सोर्स वगैरे वापरून आपण आपल्या कम्प्युटरचं जे नॉलेज असतं ते वाढवत असतो. पण typing speed जो आहे तो कुठल्याही प्रकारचा सोर्स वापरून घेण्याचं ज्ञान नाही आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला कंटिन्यू प्रॅक्टिस हवी आहे आणि तुम्हाला जी काही प्रॅक्टिस हवी आहे ती चुकीच्या पद्धतीने जर तुम्ही करत असणार तर ते आत्ताच थांबवा, कारण तुमचा कधीही स्पीड वाढणार नाही आहे. तर आजचा जो हा व्हिडिओ आहे या व्हिडिओमध्ये आपण व्यवस्थित टायपिंग कशी करायची आणि त्याच पद्धतीने मी माझा स्पीड टायपिंगचा म्हणजेच तसाच 30 Wचा स्पीड म्हणजे 30 W per minutes, sorry 30 words per minute आणि त्याच पद्धतीने 40 वर्ड्स पर मिनिट हा जो स्पीड आहे तो मी कसा वाढवलेला आहे हे आपण याच्यामध्ये काय करणार आहोत, जाणून घेणार आहोत. आजच मी तुम्हाला जे काही रूल्स सांगणार आहे ते जे रूल्स म्हणजे ते जे नियम जर तुम्ही फॉलो जर करता ते तर मी माझा स्पीड जसा वाढवलेला आहे त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा तुमचा टायपिंगचा स्पीड जो आहे तो तुम्ही वाढवणार आहात. म्हणजेच तुमची टायपिंगची जी काही स्पीड जी आहे ती काय होणार आहे, धावणार आहे. फक्त 5 नियम आहेत, ते फक्त 5 नियम जर तुम्ही फॉलो जर केलात तर तुम्हाला तुमच्या स्पीडपासून किंवा तुम्हाला तुमची जी काही टायपिंगची जी काही धावती जी काही वाटचाल आहे ती करण्यापासून कोणीही थांबवणार नाही आहे. माझ्याकडे दररोज खूप सारे विद्यार्थी येतात ते प्रॅक्टिससाठी आणि त्यांच्या अनुभवामधून मी हे काही 5 जे नियम आहेत ते आज तुमच्यासमोर मांडणार आहेत आणि माझी गॅरंटी आहे ते जर तुम्ही व्यवस्थित जर तुमच्या रोजच्या टायपिंगच्या प्रॅक्टिसमध्ये जर तुम्ही ते वापरलेत तर नक्कीच तुमचा हा जो 30चा जो स्पीड आहे आणि त्याच पद्धतीने 40चा स्पीड जो आहे तो तुम्हाला कव्हर करण्यासाठी मदत होईल. मग आता 30चं स्पीड म्हणजेच काय, तर 30 वर्ड्स पर मिनिट. जेव्हा माझ्याकडेही ॲडमिशनसाठी मुलं येतात ते काहीही माहिती नसतं, फक्त टायपिंग लावायची आहे एवढंच त्यांना माहिती असतं. पण टायपिंगमध्ये जे आहे ते तुम्हाला स्पीड कव्हर केले जातात ते म्हणजेच कसं 30 हा जो स्पीड आहे हा स्टार्टिंगचा आहे, त्यानंतर 40चाही स्पीड असतो, अजून इतरही स्पीड आहेत, पण तुम्हा लोकांना किंवा आम्हाला सुद्धा जे गरजेचं आहे तो 30चा स्पीड आणि 40चा स्पीड. जर तुम्हाला गव्हर्नमेंटचा जॉब जर करायचा जर असेल तर तुम्हाला सांगितलं जातं की तुम्हाला इंग्लिश जो आहे इंग्लिश भाषेमध्ये तुम्हाला 30 आणि 40 हे 2 सर्टिफिकेट हवेत आणि जर मराठीचं जर हवं असेल, मराठीचं जर तुम्हाला टायपिंग जर करायची असेल तर तुम्हाला त्याच्यामध्ये 30चा स्पीड हवा असेल. पण मग हे कव्हर कसं करणार आहे? नॉर्मली हे जे कोर्सेस असतात ते हे 6-6 महिन्याचे कोर्सेस असतात. ते 6 महिने कधी-कधी असंही होतं 6-6 महिन्याची टायपिंग करूनसुद्धा, म्हणजे इन्स्टिट्यूटला पैसे देऊनसुद्धा, तुम्ही तुमचा दररोजचा 1 तास घालवूनसुद्धा तुमचा स्पीड कव्हर होत नाही आहे. तर याला सर्वस्वी जे जबाबदार आहात ते आपणच स्वतः असतो. आणि याची कारणं काय आहेत हे तुम्हाला माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला समजून येईल की असं मी का म्हणते. कारण आपण फक्त समोरच्याला 1 तास नाही द्यायचे, तर तो 1 तास तुम्हाला तुमचा प्रामाणिकपणे तुमच्या प्रॅक्टिसमध्ये घालवायचा आहे. प्रामाणिकपणे म्हणजे कसा, तर हे जे मी 5 नियम तुम्हाला सांगणार आहे, ह्या 5 नियमामध्ये तुम्ही करत असलेल्या चुकासुद्धा त्याच्यामध्ये सामील आहेत. आणि हे 5 नियम जर तुम्ही फॉलो केलात तर तुमचा स्पीड जो आहे तो धावणार, हे मात्र कायम लक्षात ठेवा. ओके, तर चला तर मग आपण आता स्टार्ट करूया. ते कोणते 5 नियम आहेत की ज्या नियमाने आपण आपला जो स्पीड जो आहे तो आपण कव्हर करणार आहोत आणि लवकरात लवकर आपले जे काही सर्टिफिकेट्स असतात किंवा ज्या काही एक्झाम्स असतात त्यासुद्धा आपल्याला कव्हर करता येईल. आणि कायम लक्षात असू द्या, तुमचा गव्हर्नमेंट जॉब असू दे किंवा तुमचा प्रायव्हेट जॉब असू दे, टायपिंगशिवाय तुम्हाला पर्याय नाही आहे. का? तर तुम्ही प्रायव्हेट जॉबसाठी जरी अप्लाय केला तरीसुद्धा तुमचा तिथे इंटरव्ह्यू घेतला जातो आणि इंटरव्ह्यू घेतल्यानंतर तुम्हाला पहिल्यांदा जे इंटरव्ह्यूसाठी जे क्वेश्चन्स तर विचारलेच जातात ते, पण जर तुम्हाला प्रत्येकाची अपेक्षा असते की मला कम्प्युटरवर बसून जॉब हवा आहे, पण तो असाच तर नाही ना मिळत आहे, त्याच्यासाठी तुम्ही सुद्धा तर तसे प्रिपेअर असायला हवा ते. मग कशासाठी तुम्ही प्रिपेअर कधी असणार आहात, जेव्हा तुम्ही तुमचं कम्प्युटरवर असणारं जे काम आहे ते तुम्ही फास्ट करू शकता. आणि फास्ट कधी करणार, जेव्हा तुमच्या बोटांमध्ये ती जादू असणार आहे. आणि ती जादू अशीच येत नाहीये, तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला तुमचा वेळ आणि तुमचा जो काही प्रामाणिकपणा आहे तो तिथे खर्च करावा लागेल. ओके, जास्त काही तुमचा वेळ न घेता आपण ते 5 नियम जे आहेत ते आपण जाणून घेऊयात. मग आता आपला पहिला नियम आहे, टायपिंगचा आपला पहिला नियम आहे. तर मग तो नियम कुठला आहे, तर तुम्हाला कीबोर्ड जो आहे त्या कीबोर्डची तुम्हाला काय असायला हवी, पूर्ण माहिती असायला हवी. ओके, तरच आपण आपला जो स्पीड जो आहे तो कव्हर करू शकता. आता कीबोर्डची पूर्ण माहिती म्हणजे कशी, तर पहिल्यांदा हा जो आहे तो तुमचा टॉप रो तुम्हाला व्यवस्थित माहिती असायला हवा, म्हणजेच QWERTY बाकीचे जे काही वर्ड्स आहेत ते तुम्हाला माहिती असायला हवे, त्याला टॉप रो असं म्हटलं जातं. त्यानंतरचा आहे तो तुमचा मिडल रो आहे. मिडल रो म्हणजे ASDF वगैरे हा जो आहे तो तुमचा मिडल रो. त्यानंतर तुमचा आहे बॉटम रो. बॉटम रो म्हणजेच कुठला, ZXCV, याची पूर्ण माहिती असायला हवी. आता याची माहिती पूर्ण तुम्हाला कशी मिळणार आहे, तर ज्या वेळेला तुमचे लेसन्स असतात ते first lesson, second lesson, third lesson असे प्रत्येक याचे काय असतात ते तुमचे लेसन्स असतात ते. तर ते जे लेसन्स आहेत तेच म्हणजेच तुम्हाला कीबोर्डची जी काही माहिती आहे ती.
ओके, लेसन जर व्यवस्थित जर केलं तर तुम्हाला तुमच्या कीबोर्डची जी काही माहिती आहे ती पूर्णपणे मिळून जाईल. मी तुम्हाला समोर एक असा चार्ट दाखवलेला आहे, त्या चार्टमध्ये बघा तुम्हाला कुठल्या बोटाने कुठलं बटन प्रेस करायचे याची सुद्धा तुम्हाला माहिती मिळून जाईल. जसं हा जो तुमचा लेफ्ट हँड आहे त्या लेफ्ट हँडने तुम्हाला म्हणजे आता सुरुवातीचा जो लेसन असतो त्याच्यामध्ये तुम्हाला मिडल रोची टायपिंग असते, म्हणजे हा फर्स्ट लेसन आहे. जसं इथे तुम्हाला बोटं दाखवलेली आहेत की पहिला जो बोट आहे म्हणजे करंगळी जी आहे ती ए, त्याच्यानंतर एस, त्याच्यानंतर डी, त्याच्यानंतर एफ. ओके, अंगठा जो आहे तो तुम्ही तुमच्या मर्जीने वापरू शकता, लेफ्ट हँडचा वापरा किंवा राईट हँडचा वापरा, पण कंटिन्यू एकच ठेवा. म्हणजे कधी लेफ्ट हँडने स्पेस दिला किंवा कधी राईट हँडने स्पेस दिला असं करू नका प्लीज, नाहीतर पुन्हा ही एक मोठी चूक होऊन बसेल. ओके, पहिला लेसन जो असतो तो आपला कुठला असतो, ASDF, हा झाला आपला लेफ्ट हँडने. आणि दुसरा लेसन असतो राईट हँडने आपण सेमिकॉलन, त्याच्यानंतर L, K आणि J किंवा J, K, L आणि सेमिकॉलन. ओके, हा तुमचा पहिला लेसन असतो. तर तुम्हाला काय करायचे, तुमचे जे काही लेसन्स दिलेले असतात ते तुम्हाला प्रॉपर फॉलो करायचे आहेत. म्हणजेच काय, तर कीबोर्डची जी आहे ती तुम्हाला माहिती पूर्णपणे असायला हवी, तेव्हाच आपण जो काही आहे तो पॅसेज वगैरे आपण तो व्यवस्थित टाईप करू शकतो. त्यानंतरचा आपला जो आहे हा पहिला नियम तुम्हाला व्यवस्थित कळला असेल. त्यानंतरचा आपला दुसरा आपला जो नियम आहे तो म्हणजेच काय, आता तुम्ही विचार करणार की मला कसं कळणार किंवा म्हणजे तुम्हाला कसं कळणार की बोटं कुठे ठेवायची. तर तुम्ही कधी अनुभवला असेल, तुमचा जो कीबोर्ड आहे त्या कीबोर्डवर F आणि J याच्यावर असे बम्प्स आहेत. बम्प्स म्हणजेच काय, असे दोन असे उंच वटे आहेत. ओके, हे उंच वटेच म्हणजे हे तुम्हाला सांगितले जाते की याच्यावरच तुम्हाला जो तुमचा जो फर्स्ट फिंगर आहे तो तुम्हाला काय करायचे, ठेवायचा आहे F आणि J वर. पुन्हा एक मी तुम्हाला स्क्रीन दाखवते, त्या स्क्रीनवर तुम्हाला अजून क्लिअर होईल. हे बघा, F आणि J वर तुम्हाला तुमचे जे फर्स्टचे जे काही फिंगर्स आहेत, पहिल्या बोटाचे सुरुवातीचा जो काही बोट आहे तो तुम्हाला त्याच्यावर ठेवायचा आहे. कीबोर्ड वाटल्यास तुम्ही बघून घ्या आणि त्याच्यावर तुम्हाला बोट ठेवून आणि मग त्याच्यानंतर उरलेली जी बोटं आहेत ते तुम्हाला ठेवायचे आहेत. म्हणजे उदाहरणार्थ कसं काय की पहिलं बोट Fवर, नंतर सेकंड बोट Dवर, त्याच्यानंतर तिसरं बोट Sवर आणि नंतर शेवटची जी करंगळी आहे ती तुम्हाला कशावर ठेवायची, Aवर ठेवायची. या बम्प्सपासून जर तुम्ही व्यवस्थित सुरुवात जर करता ते तर नक्कीच तुम्हाला टायपिंग करणं जे आहे ते तुम्हाला सोपं होऊन जाईल. ओके, हा आपला काय झाला दुसरा नियम. त्याच्यानंतरचा आपला जो तिसरा नियम जो आहे तो कोणता आहे, जी तुमची जी सिटिंग अरेंजमेंट आहे ती तुमची कशी असायला हवी प्रॉपर. मी तुम्हाला चार इथे इमेजेस दाखवलेल्या आहेत.
अशा पद्धतीने आमच्याकडे मुलं बसतात ते आणि त्याच्यावरूनच हे मी नियम घेतलेला आहे की अशा पद्धतीने जर तुम्ही बसलात तर कधीच तुमचा जो स्पीड आहे तो तुमचा कव्हर होऊ शकत नाहीये. पहिली जी पोझिशन आहे याने तुम्हाला पाठीचा तर त्रास होणारच आहे, दुसरी जी पोझिशन आहे याने तर कधीही तुमचा स्पीड कव्हर होणार नाहीये आणि तिसरी जी पोझिशन आहे याने तर तुम्हाला नक्कीच मानेला, पाठीला आणि तुमच्या डोळ्यांना त्रास होणार आहे. तर तुम्हाला प्रॉपर जी तुमची फोर्थवाली जी पोझिशन आहे त्या पोझिशनमध्ये तुम्हाला काय करायचंय, बसायचंय. तुमचा जो हात आहे तो 90 डिग्रीमध्ये तुमचा हात असायला हवा कीबोर्डवर, ओके. आणि नजर जी आहे ती तुमची प्रॉपर कम्प्युटरच्या स्क्रीनवर, तीही सुद्धा कशी, म्हणजे जर तुमची पाठ आणि मान जर सरळ जर असेल तर तुमची जी नजर जी आहे ती सुद्धा 50 सेंटीमीटरच्या अंतरावर असली पाहिजे. आणि त्या नजरेमध्ये आणि कम्प्युटरच्या स्क्रीनमध्ये जसा आपण हातामध्ये 90 अंशाचा जसा कोन तयार करतो काटकोन, तसाच तुम्हाला तुमच्या नजरेमध्ये आणि तुमच्या कम्प्युटर स्क्रीनमध्ये 30 अंशाचा जो कोन आहे तो तुम्हाला तयार करायचा आहे. ओके, हा झाला आपला तिसरा नियम. त्यानंतरचा आपला जो चौथा जो नियम आहे त्या चौथ्या नियमामध्ये तुम्हाला काय करायचं आहे की तुमची जशी बसण्याची पद्धत जशी प्रॉपर असायला हवी तशीच तुमची कीबोर्डवर हात ठेवण्याची सुद्धा तुम्हाला जी पोझिशन आहे ती सुद्धा प्रॉपर असायला हवी. आता उदाहरणार्थ क्लासेसमध्ये जे आहे ते फर्निचर केलेलं असतं आणि त्या फर्निचरचा वर आपला कीबोर्ड ठेवलेला असतो. ओके, मग तुम्ही त्या फर्निचरचा प्लीज I request you की तुम्ही त्या फर्निचरचा म्हणजे ती जी काही शीट ठेवलेली असते त्या शीटचा आधार घेऊ नका. जसं तुम्हाला इथे परफेक्ट पोझिशन दाखवलेली आहे त्या पद्धतीने तुम्हाला काय करायची आहे, टायपिंग करायची आहे, तरच तुमचा जो स्पीड आहे तो कव्हर होईल. दुसरी एक गोष्ट, तुमची नखं कापलेली असावीत. खास करून मुलींची जी काही नखं जी असतात ती वाढवलेली असतात. I know तुम्हाला आवडतात ते नखं वाढवण्यासाठी, पण जेव्हा तुम्ही टायपिंग करता ते तर त्या कालावधीसाठी इवन 6 महिन्यासाठी तुम्ही तुमची नखं जी आहेत ती कापा आणि नंतर 6 महिने झाल्यानंतर तुम्ही तुमची नखं वाढवू शकता, कारण ती घरकी खेती आहे. त्यांना तुम्हाला असं काही नाही आहे की तुम्ही बाजारातून कुठली गोष्ट विकत घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये माझा खर्च वगैरे होणार आहे आणि मग नंतर मला ती पुन्हा उगवता येणार नाही आहे, तर असं नाही आहे. तर ती तुम्ही कधीही करू शकता, पण जोपर्यंत तुमचा कोर्स चालू आहे किंवा जोपर्यंत तुम्हाला तुमचं लक्ष साधायचं आहे तोपर्यंत ह्या काही गोष्टी असतात ते ह्या गोष्टीपासून जर तुम्ही स्वतःला जर लांब जर ठेवला तर नक्कीच तुमचा स्पीड वाढला जाणार आहे. त्यानंतरची दुसरी जी गोष्ट आहे ती म्हणजेच काय की तुम्ही तुमच्या स्क्रीनकडे प्रॉपर पाहिलं पाहिजे. म्हणजे टायपिंग करत असताना जसं हाताची पोझिशन तुमची व्यवस्थित असायला पाहिजे, तुमची बसण्याची पोझिशन जी आहे, सिटिंग अरेंजमेंट आहे ती प्रॉपर असायला पाहिजे, जसं आपण मागच्या नियमामध्ये पाहिलं होतं तसंच. तसंच तुमची नजर आणि तुम्ही इकडे तिकडे पाहायचं नाहीये, कोणाशीही बोलायचं नाहीये. प्रॉपर 1 तास तुम्हाला इन्स्टिट्यूटकडनं मिळालेला असतो, तुम्ही त्या एका तासासाठी तुम्ही समोरच्याला पैसे पे केलेले असतात ते, मग निदान त्याची जरी जाणीव जरी ठेवलीत तुम्ही आणि जर तुम्ही एक तास जर शांतपणे बसून जर तुम्ही तुमची नजर स्क्रीनवर, कीबोर्डवर नाही, नजर जी आहे ती तुमच्या काय पाहिजे, समोर स्क्रीनवर असायला पाहिजे आणि हात जे आहेत ते तुमचे कुठे पाहिजेत, कीबोर्डवर पाहिजेत. आणि मग तुम्हाला सुरुवातीला जे आहे जेव्हा तुम्ही काही 1-2 दिवस जे आहेत जेव्हा तुम्ही नवीन टायपिंग करायला जेव्हा सुरुवात करता तेव्हा तुम्हाला पटणं पाठांतर नसतात, ते म्हणजे जे शब्द आहेत ते कुठल्या बोटावर कुठला शब्द असतो ते तुम्हाला पाठांतर नसतात ते. तर मी मान्य करू शकते की सुरुवातीचे 1-2 दिवस जे आहेत ते खाली पाहून सगळ्या जी कीबोर्डची जी आहे लेसन तुम्हाला त्याच्यासाठी दिलेले जातात ते की जेणेकरून तुम्हाला जे कीबोर्ड आहे तो व्यवस्थित समजला पाहिजे. जर त्याची माहिती जर तुम्ही जर व्यवस्थित जर करून घेता ते तर मग तुम्हाला कीबोर्डवर बघण्याची गरज नाही आहे आणि ती सवयच ठेवू नका कीबोर्डवर पाहण्याची, म्हणजे खाली पाहण्याची. तुमची नेहमी पहिल्या दिवसापासून तुमची नजर कुठे असायला पाहिजे, समोर असायला पाहिजे. जर तुम्हाला बोलायचंच जर असेल तर ते जे शब्द आहेत किंवा ते जे लेसन्स आहेत किंवा जे काही तुम्हाला पॅसेज वगैरे टाईप करायला दिला असेल ते काय करा, तुम्ही मनातल्या मनात बोला आणि म्हणजे तुम्ही तुमच्या मेंदूवर ताण द्या की माझ्या करंगळीवर कुठलं अक्षर येतं, त्याच्यानंतर माझ्या मिडल फिंगरवर कुठलं अक्षर येतं, माझ्या पहिल्या बोटावर कुठलं अक्षर येतं, हे जे आहे ते तुम्ही मनातल्या मनात बोलण्याचा जो काही आहे तो तुम्ही काय करा, सराव करा. त्याच्यानंतर जे आहे ते तुम्ही कधीही जे आहे ते तुम्ही म्हणजे फ्रस्ट्रेट होऊन किंवा रागारागाने तुम्ही टाईप करण्याचा प्रयत्न करू नका. शांतपणे डोकं शांत ठेवून तुमचं शरीर जे आहे ते शांत ठेवून तुम्ही काय करा, टायपिंग करण्याचा सराव करा. त्यानंतरच्या काही ज्या गोष्टी असतात ते उदाहरणार्थ आपण पुढचा नियम वगैरे पण आपण बोलू शकतो. तर त्याच्यामध्ये जे आहे ते तुम्हाला स्टार्टिंग जे काही समोर तुमच्या जी स्क्रीन दिसते त्याच्यामध्ये तुम्हाला जे शब्द वगैरे दिसत असेल हा पूर्ण कीबोर्ड आहे. त्याच्याच नंतर मी हाताचं सुद्धा तुम्हाला इथे इमेजेस दाखवलेला आहे की कुठल्या हाताने कुठले बटन कलर वाईज मी तुम्हाला शो करण्याचा प्रयत्न केलेला आहे. टायपिंग वाढवण्यासाठी आपण पुढचा नियम घेऊ शकतो. या नियमामध्ये जे आहे ते तुम्हाला काय करायचं आहे की जेव्हा तुम्ही तुमच्या जर समजा तुम्हाला कॅपिटल लेटर्स वगैरे एखादा जर टाईप जर करायचा जर असेल, उदाहरणार्थ जर तुम्हाला जे हा वर्ड जर तुम्हाला जर कॅपिटल लेटरमध्ये जर हवा जर असेल तर आपण काय करणार, जे हा वर्ड कुठल्या याच्यावर येतो, आपल्या पहिला जो बोट आहे राईट हँड साईडचा जो पहिला जो बोट आहे त्या बोटावर मला जे हा जो वर्ड आहे तो टाईप करायचा आहे, पण तो मला काय पाहिजे, कॅपिटल पाहिजे. मग असं करत असताना कॅपिटल लेटर जर जे जर मला जर टाईप जर करायचं असेल तर त्यावेळेला मला काय करावं लागेल, जो माझा लेफ्ट हँडचा जो करंगळी आहे, जी माझी लेफ्ट हँडची जी करंगळी आहे त्याच्याने मला काय करायचे, शिफ्ट बटन हे काय करायचे, प्रेस करायचे आणि मग राईट हँडचा जो पहिला बोट आहे जो आपला इंडेक्स फिंगर असतो त्या इंडेक्स फिंगरने आपण काय करणार आहे, जे बटन आपण टाईप करणार आहे. अशाने का, आणि तुम्ही पाहिलाच असेल कीबोर्ड, तुमच्या लेफ्ट हँडला सुद्धा शिफ्ट बटन आहे, तुमच्या राईट हँडला सुद्धा शिफ्ट बटन आहे, तुमच्या लेफ्ट हँडला कंट्रोल बटन आहे, तुमच्या राईट हँडला कंट्रोल बटन आहे, असे तुम्हाला दोन्ही बाजूला दिलेलं आहे. ते याच्यासाठी की जेव्हा तुम्ही राईट हँडने टाईप करत असतात जर तुम्हाला कॅपिटल लेटर हवं असेल तर तुम्हाला शिफ्ट हँडचं बटन प्रेस करायचे आणि जर तुम्हाला सॉरी लेफ्ट हँडने आणि जर तुम्हाला लेफ्ट हँडचं जर तुम्ही लेफ्ट हँडने जर टायपिंग करत असाल, म्हणजे ASDFG किंवा QWERT हे जर तुम्ही जर लेफ्ट हँडने टाईप करत असाल आणि ते जर अक्षर जर तुम्हाला कॅपिटल लेटरमध्ये जर हवं जर असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, राईट हँडचं जे काही शिफ्ट बटन आहे ते तुम्हाला काय करायचं आहे, यूज करायचं आहे. हे जे काही सुरुवातीचे जे नियम आहेत ते जर तुम्ही जर फॉलो जर केलं तर माझी तुम्हाला पुन्हा एकदा म्हणजे अशी गॅरंटीने तुम्हाला सांगणं आहे की तुम्ही तुमचा जो स्पीड आहे, जसा मी माझा स्पीड जो आहे 30 आणि 40चा जसा स्पीड कव्हर केलेला आहे तो तुम्ही नक्कीच तुमचा स्पीड जो आहे तो तुम्ही कव्हर करू शकता. त्याच्यानंतरचं हे शेवटचं आहे आपलं, हा एक म्हणजे काय त्याला आपण म्हणू शकता पॅनग्राम आहे. पॅनग्रामचा अर्थही मी तुम्हाला सांगेल की पॅनग्राम म्हणजेच काय, पण हे जे वाक्य आहे ते तुम्ही पाठांतर करून ठेवा. हे जर तुम्ही जर पाठांतर जर केलात आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ते तुम्ही टाईप करून बघा, हा जर तुम्ही जर कंटिन्यू जर टाईप जर करता ते तर तुमचा स्पीड जो आहे तो लवकरात लवकर तुम्हाला कव्हर करण्यासाठी मदत होईल. काय वाक्य आहे हे आपलं? The quick brown fox jumps over a lazy dog. पाठांतर केलं तर खूपच मजेशीर वाक्य आहे. The quick brown fox jumps over a lazy dog. हा पॅनग्राम आहे. पॅनग्राम म्हणजेच काय की एक असं वाक्य, तुम्हाला वर डेफिनेशन दिसत असेल, is the most famous pangram in English that is the most short sentence in which all the 26 letters of the alphabet are used. म्हणजेच काय, आपल्या ABCD मधले जे काही 26 लेटर्स आहेत ते सगळे ह्या एका वाक्यामध्ये आलेले आहे, म्हणून त्याला काय म्हटलं जातं, पॅनग्राम. मी अजून तुम्हाला क्लिअरली समजण्यासाठी मराठीमधून सांगते की पॅनग्राम म्हणजे एक असं वाक्य किंवा एक असा शब्द ज्यात त्या भाषेतले म्हणजे कुठल्या, इंग्लिश भाषेतले, त्या भाषेतले सगळे अक्षर कमीत कमी एकदा वापरलेले असतात. म्हणजेच काय, ए हा वर्ड ए हा एकदा वापरलेला आहे, बी एकदा वापरलेला आहे, सी एकदा वापरलेला आहे, असे A to Z हे जे काही आपले जे काही अल्फाबेट्स आहेत ते ह्या वाक्यामध्ये एकदा एकदा वापरलेले आहेत आणि मग हे काय झालेले आहे, हा सेंटेन्स तयार झालेला आहे आणि म्हणून याला काय म्हटलं जातं, पॅनग्राम. आणि हे वाक्य जर तुम्ही जर कंटिन्यू जर तुमच्या टायपिंगमध्ये जर वापरता ते, तर पुन्हा एकदा माझं सांगणं आहे की तुमचा स्पीड जो आहे तो तुम्हाला काय होईल, कव्हर होण्यासाठी तुम्हाला मदत होईल. ओके, त्याच्यानंतर अजून तुमचा typing speed जो आहे तो वाढवण्यासाठी मी अजून तुम्हाला थोडी हेल्प करणार आहे. म्हणजेच काय, जी लोकं घरूनच प्रॅक्टिस करतात, ते जे क्लासेस वगैरे लावत नाही आहेत, तर मग त्यांच्यासाठी ह्या काही साईट्स आहेत ऑनलाईन प्रॅक्टिससाठी. किंवा जरी तुम्ही टायपिंगचा कोर्स जरी कुठल्या जरी क्लासमध्ये जरी तुम्ही करत असणार आणि तुमच्या घरी जर मशीन जर असेल, तुमच्याकडे प्रॉपर लेसन वगैरे जर नसतील, तर तुम्ही ह्या ज्या काही साईट्स आहेत, लेसन जरी असतील तरीसुद्धा तुम्ही ह्या तुमच्या स्पीड पॅसेजसाठी तुम्ही तुमच्या प्रॅक्टिसमध्ये अवलंबू शकता.
जसं उदाहरणार्थ टच टायपिंग, त्याच्यानंतर टायपिंग मास्टर, जे टाईप आणि मंकी टाईप अशा काही टायपिंगच्या साईट्स आहेत. तुम्हाला त्या टायपिंगच्या साईट्स शोधण्यासाठी मी खाली दोन साईट्स इथे दिलेल्या आहेत, म्हणजे त्या टाईप वगैरे कसं करायचं. आणि या साईट जरी नाही तुम्ही अशा प्रॉपर वेने जरी तुम्ही टाईप जरी नाही केलात आणि नुसतं नॉर्मल असं जरी वर्ड जरी टच टायपिंग, टायपिंग मास्टर असा जरी वर्ड जरी तुम्ही टायपिंग केला तरीसुद्धा तुम्हाला त्या टायपिंग ज्या आहेत म्हणजे ज्या काही साईट्स आहेत त्या तुम्हाला पुढे भेटण्यासाठी काय होईल, मदत होईल. आणि तुम्ही ही जी काही तुमची जी काही टायपिंगची प्रॅक्टिस आहे ती अजून चांगल्या पद्धतीने म्हणजे ऑनलाईनसुद्धा तुम्ही असं करू शकता. ओके, अजून थोड्या मी तुम्हाला काही शॉर्टकट सांगणार आहे, याच्यामध्ये तुम्हाला थोडीशी मदत होईल तुमचा स्पीड जो आहे तो कव्हर करण्यासाठी. मग ते शॉर्टकट्स कुठले, तर बॅकस्पेस हे काही जे शब्द असतात ते म्हणजे आता हे कशासाठी आहे, ज्या लोकांनी क्लास लावलेला आहे तर त्यांना त्यांच्या क्लासेसमध्ये हे जे काही कीबोर्डचे जे काही बटन्स आहेत ते त्यांना क्लासमध्ये सांगितले जातात ते. पण ज्या लोकांनी किंवा जे लोक घरूनच प्रॅक्टिस करतात ते, ज्यांना हे शब्द माहिती नसतात ते, हे त्यांच्यासाठी मदत होईल. ओके, तर पहिला जो शब्द आहे तो काय आहे, बॅकस्पेस. बॅकस्पेस काय करतो, अक्षरं खोडतो, म्हणजेच काय, अक्षरं काय करतो, रिमूव्ह करतो. त्याच्यानंतर आहे ॲरो की. ॲरो की म्हणजेच काय, तुमच्या कीबोर्डवर जर तुम्ही पाहिले असतील तर तुम्हाला चार बाण दिसतात ते, म्हणजे ॲरोज दिसतात, up arrow, down arrow, left arrow and right arrow. त्याला अजून काय म्हटलं जातं, नॅव्हिगेशन की. नॅव्हिगेशन की म्हणजे काय, मार्ग दाखवणारे बाण. ओके, हे थोडं सांगितल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल. मग आता हे काय, वर जाण्यासाठी कर्सर जो आहे तो वर जाण्यासाठी कर्सर माहितीच असेल, त्याच्या ॲरो जेव्हा आपण नोटपॅडमध्ये वगैरे टाईप करतो तेव्हा जो ॲरो असतो तो टाईप केल्यानंतर मला वर जाण्यासाठी अप ॲरो, खाली येण्यासाठी डाऊन ॲरो, डावीकडे जाण्यासाठी लेफ्ट ॲरो आणि उजवीकडे जाण्यासाठी राईट ॲरो. त्यानंतर डिलीट बटन जे आहे ते तुम्हाला डिलीट करण्यासाठी किंवा खोडण्यासाठी किंवा रिमूव्ह करण्यासाठी तुम्ही त्याचा कसाही वापर करू शकता. सिलेक्ट केल्यानंतर डिलीट प्रेस केलं की पूर्ण जे वाक्य आहे, पूर्ण जो पॅसेज जो आहे तो काय करता येतो आपल्याला, डिलीट करता येतो. बॅकस्पेसने जो आहे तो आपण एक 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 असा जो अल्फाबेट आहे एक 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 तो आपण काय करू शकतो, काढू शकतो. त्यानंतर होम की जी आहे तो तुमचा कर्सर जो आहे तो सुरुवातीला जाण्यासाठी आणि एंड जे बटन आहे ते तुमचा कर्सर जो आहे तो डायरेक्टली खाली येण्यासाठी. ओके, त्यानंतरचा अजून एक इंटरेस्टिंग वर्ड आहे तुमच्याकडे, कंट्रोल प्लस बॅकस्पेस. किती जणांना माहीत आहे I don't know, पण हा खूप कामाचा आहे. मग आता तो कसा, तर मी माझ्याकडे नोटपॅड जो आहे तो सर्च करते आणि तुम्हाला जो आहे तो प्रॅक्टिकली दाखवते की कंट्रोल आणि बॅकस्पेस एक्झॅक्टली काय करतो. समजा उदाहरणार्थ मी इथे आपल्या क्लासचं नाव लिहिलेलं आहे SOFT-TECH Computer education. Okay, आता त्याच्यानंतर मला जर माझा हा जो SOFT-TECH computer education हे जे वाक्य मी लिहिलेलं आहे किंवा हे जे नाव लिहिलेलं आहे ते मला खोडायचं आहे, तर खोडण्यासाठी मी जसं तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की मी काय वापरणार, बॅकस्पेस. पण बॅकस्पेसने काय होतं की एक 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 जो वर्ड आहे, एक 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 अल्फाबेट आहे तो काय होतो आपल्याला रिमूव्ह करता येतो. पण आता जर मला पूर्ण कम्प्युटर हा जो वर्ड आहे तो एका झटक्यामध्ये मला तो काय करायचा आहे, काढून टाकायचा आहे. मग मी कसा काढणार, तर त्याच्यासाठी तुम्हाला काय मदत करणार, कंट्रोल प्लस बॅकस्पेस. मग मी प्रेस केलं कंट्रोल प्लस बॅकस्पेस की जो कम्प्युटर हा जो वर्ड आहे तो निघून गेला. पुन्हा टेक हा वर्ड मला काढून टाकायचे, तर मग मी पुन्हा केला कंट्रोल प्लस बॅकस्पेस, पुन्हा डॅश काढायचे कंट्रोल प्लस बॅकस्पेस, म्हणजे त्याच्यासोबत जो आहे म्हणजे Softech and dash without space देऊन मी दिलं होतं, तर तो जो काही आहे तो वर्ड पूर्णपणे निघून गेलेला आहे. मजेशीर आहे ना, हे तुम्ही करून बघा आणि तुम्हालाही ह्या गोष्टीचा काय म्हणजे आनंद घेता येईल. ओके, आता मी जे तुम्हाला काही 5 नियम सांगितलेले आहेत प्लस तुम्हाला काही गोष्टी सांगितल्या त्या तुम्ही फॉलो करा आणि तुमचा स्पीड वाढवा. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कळवा आणि तसेच आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.